स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला 21 जुडीचा उपयोग सुद्धा सांगणार आहे दुर्वांचा, आणि दुर्वा अर्पण करताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि गणपती बाप्पांचं स्वरूप ज्या ज्या ठिकाणी ठेवतो त्याच्याने आपल्या घरामध्ये काय लाभ होतो याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्ट पर्यंत बघायचा आहे. बघा, उद्याच्या दिवशी आपले गणपती बाप्पांचे जन्मदिवस आहे, गणपती बाप्पांचा गणेश उत्सव आहे. तर गणपती बाप्पांचं जेवढी आपण आराधना करणार, त्यांची सेवा करणार, त्याचं फळ आपल्याला खूप पटीने प्राप्त होणार आहे. कारण की गणपती बाप्पांचा जन्मदिवस आहे, तर या दिवसाला अत्यंत असं साधारण महत्व प्राप्त झालेलं आहे. तर उद्या आपल्याला आपल्या गणपती बाप्पांची खूप आराधना करायची आहे, त्यांचा अभिषेक करायचा आहे आणि आपल्याला त्यांना दुर्वा सुद्धा अर्पण करायचे आहे. पण आपण ज्यावेळेस दुर्वा अर्पण करतो तर आपण भरपूर अशा चुका करतो. दुर्वा अर्पण करताना आपण काय करतो, डायरेक्टली दुर्वा अर्पण करून टाकतो. तर तसं न करता आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण गणपती बाप्पाला 1 म्हणा, 21 म्हणा, 51 म्हणा अशा दुर्वा अर्पण करतो त्यावेळेस मंत्र म्हणायचा असतो. मंत्र म्हटल्याने असं म्हटलं गेलेलं आहे की मंत्र म्हटल्याने दुर्वा गणपती बाप्पापर्यंत जाते आणि आपली जी मनातली इच्छा आहे ती गणपती बाप्पा नक्कीच लवकर पूर्ण करतात. तर आपल्याला काय करायचं, ज्यावेळेस आपण दुर्वा अर्पण करणार तर त्यावेळेस आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आता मंत्र कुठला सांगते, श्री गणेशाय नमः दुर्वा पुरण समर्पयामी असा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. बघा, श्री गणेशाय नमः दुर्वा पुरण समर्पयामी असा मंत्र म्हणून गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करा. तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल आणि गणपती बाप्पापर्यंत तुम्ही जी दुर्वा अर्पण केली आहे ती नक्कीच जाणार. आता दुसरं तुम्हाला सांगणार आहे. बघा, गणपती बाप्पांना आता 21 दुर्वा, 51 दुर्वा अशा वाहिल्या जातात. पण मेन म्हणजे शिव महापुराण कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की गणपती बाप्पांना 5 दुर्वा अर्पण करतात. 5 दुर्वा का अर्पण करतात, तर 5 दुर्वा ह्या 5 दुर्वा पंचम म्हणजे ज्या 5 दुर्वा ज्या अर्पण करतात त्या आहेत, तुम्हाला आता सांगते. पंचम इंद्रिय जे असतात म्हणजे आपल्या शरीरातले जे पंचम इंद्रिय असतात त्यांना वंशमध्ये करण्यासाठी आणि पाच स्वरूप गणपती बाप्पांचे जे 5 स्वरूप आहे ते आपल्यामध्ये येण्यासाठी आपण गणपती बाप्पाला 5 ज्या दुर्वा असतात त्या अर्पण करतात असं शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. दुर्वा अर्पण करताना आपल्याला कधीही दुर्वाचा जो खालचा शेंडा आहे त्या ठिकाणी 3 गाठी मारायच्या असतात. ह्या 3 गाठी मारणं अत्यंत महत्वाचे सांगितलेले आहे. तर ज्या वेळेस आपण दुर्वा गणपती बाप्पांची जुडी तयार करतो त्यावेळेस ज्या गाठी मारतो ते 3 मारायचे असतात. याला अत्यंत महत्वाचं मानलं गेलेलं आहे शिवमहापुराण कथेमध्ये. आणि अशाच प्रकारे आपल्याला दुर्वांना गाठी मारून गणपती बाप्पांना ती ज्या वेळेस आपण जुडी अर्पण करतो ती तुम्हाला दाखवते. बघा, माझ्याकडे चांदीची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण ज्यावेळेस गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करतो तर कधी पण दुर्वा हा जो भाग आहे तो खालच्या साईडला पाहिजे आणि हा जो शेंडा आहे तो गणपती बाप्पाच्या असा ठेवायचा.
जो गणपती बाप्पांचा जो तुटलेला दात आहे त्या ठिकाणीच गणपती बाप्पांना दुर्वा व्हायची असते किंवा डोक्यावर व्हायची असते. नाहीतर इकडच्या साईडला पायाजवळ गणपती बाप्पाला दुर्वा वाहत नाही, नाहीतर आपल्याला दोष लागतो. त्याच्यामुळे कधीही दुर्वा वाहताना हा जो वरचा शेंडा आहे तोच गणपती बाप्पांकडे व्हायचा आहे, खालचा शेंडा खालच्या साईडला राहू द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. ती गणपती बाप्पांना समर्पित होते असं म्हटलं गेलेलं आहे. आता त्याच्यातलं तुम्हाला सांगते बघा, ज्या वेळेस आपण दुर्वा म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करतो तर जी तिजोरीमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती जर आपण ह्या नावाने स्थापित केली तर आपल्या तिजोरीमध्ये धनधान्य वाढतं. आपल्या धन म्हणजे आपलं जे धन असतं त्याच्यामध्ये वाढ होत जाते, त्याच्यामध्ये कधीच कमतरता राहत नाही. म्हणून त्या गणपती बाप्पांना वरद विनायक गणपती बाप्पा म्हणून आपण आपल्या तिजोरीमध्ये स्थापित करायचा असतो. अत्यंत खूप महत्वाचा असा हा व्हिडिओ आहे ते, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, तिजोरीमध्ये कधीही गणपती बाप्पाची स्थापना करताना आपण छोटासा गणपती ठेवतो बघा, त्या गणपतीचं नाव वरद विनायक म्हणून स्थापित करा. तुमच्या तिजोरीमध्ये कधीच धनधान्याला कमतरता राहणार नाही. आणि दुसरं अजून एक सांगते, घरामध्ये आपलं जे घर आहे त्या ठिकाणी आपल्याला घरामध्ये सीधा सोनचा गणपती ठेवला जातो आणि जे व्यापार आहे ज्या ठिकाणी आपला व्यापार वाढावा, व्यापारामध्ये उन्नती व्हावी याच्यासाठी जे व्यापारी लोक असतात ते उजव्या सोंड डाव्या सोंडेचा जो गणपती असतो तो त्यांच्या व्यापारामध्ये ठेवला जातो. कारण की असं सुद्धा शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे, डाव्या सोंडीचा गणपती जर त्यांनी व्यापारामध्ये ठेवला तर त्यांची जी प्रगती आहे ती खूप दुप्पटपटीने होत चालते, त्यांचा व्यापार कधीच ठप्प पडत नाही, वाढतच चालतो आणि त्यांच्या जो गल्ला आहे त्याच्यामध्ये धनसंपदा नेहमीच वाढते असं म्हटलेलं आहे. त्यामुळे जे कोणी व्यापारी असेल, बुटीक असेल, त्यांचं पार्लर असेल किंवा छोटं मोठं दुकान असेल, त्यांनी व्यापाराच्या ठिकाणी डाव्या सोंडीचा गणपती नक्कीच ठेवायचा आहे, त्यांचं उन्नतीच होणार असं सुद्धा शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. घरा आणि नंतर त्या ज्या वेळेस घराच्या बाहेर गणपती, ज्या वेळेस आपण आपलं घर वास्तू निर्माण करतो तर वास्तू निर्माण करण्याच्या टायमाला आपला जो बाहेरचा साईडला त्यावेळेस आपण गणपती बाप्पा लावतो. तर गणपती बाप्पा लावताना आपल्याला काय करायचं आहे, त्या गणपती बाप्पाचं नाव आपल्याला सिद्धी, ज्या वेळेस घराच्या बाहेर गणपती लावतो त्याला सिद्धिविनायक गणपती म्हणून स्थापित करायचा असतो. सिद्धिविनायक गणपती म्हणून आपल्याला स्थापित करायचा असतो. असं केल्याने आणि ज्यावेळेस आपण रांगोळी काढतो बघा, ज्यावेळेस आपण आपल्या घराच्या बाहेर कोणती का रांगोळी काढत असताना सिद्धिविनायक गणपतीचं नामस्मरण करून जर आपण आपल्या घराच्या बाहेर रांगोळी काढली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा निवास होतो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता निवास करते आणि रिद्धी सिद्धी आपल्या घरामध्ये स्थापित होतात असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. धनसंपदा त्या घरामध्ये वाढत चालते. त्यामुळे आपण कधीही रांगोळी काढताना सिद्धिविनायक म्हणून रांगोळी काढा, तुमच्या घराचं कल्याणच होणार असं सुद्धा शिव महापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. रांगोळी काढताना सुद्धा आपल्याला सिद्धिविनायकांचं नाव घेऊन काढायचे आहे. नंतर त्या गणपती बाप्पाची ज्यावेळेस आपण स्थापना करतो बाहेर, तर सिद्धिविनायक गणपती म्हणूनच त्यांची स्थापना करायची, त्यांची पूजन सुद्धा आपल्याला सिद्धिविनायक म्हणून करायचं आहे. घरामध्ये धनसंपदा वाढते. आणि दुसरं म्हणजे आता ज्या वेळेस आपण गणपती बाप्पाला बघा, गणपती बाप्पांचं म्हणजे संकष्ट असते, चतुर्थी असते, विनायक चतुर्थी असते, आता गणपती बाप्पांचा बर्थडे आहे उद्या, तर तुम्हाला जे वस्त्र आहे ते कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे. नंतर जानवं अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पाला कधीही कोरडा कुंकू लावू नका, त्यांना ओलाच कुंकू लावायचा असतो. ओला कुंकू लावण्याला अत्यंत महत्व आहे. आणि दुसरं म्हणजे ज्या वेळेस आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाची आपण पूजा करतो, आराधना करतो, कुठं का असेना त्या ठिकाणी आपल्याला दोन बिंद्या लावायच्या असतात, एक हळदीची आणि एक कुंकूची. असं म्हटलं गेलेलं आहे ज्यावेळेस गणपती बाप्पा बसतो त्यावेळेस सुद्धा आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा येतात, तर त्यांच्या मागे रिद्धी सिद्धी त्यांच्या दोन पत्नी येत असतात. त्यामुळे त्यांना आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी आपण ज्या वेळेस गणपती बाप्पा आपल्या घरातून बाहेर जातात, म्हणजे उठवला जातात, विसर्जनासाठी आपण नेतो, तर त्यावेळेस आपल्या भिंत ज्या साईडला आपण गणपती बाप्पा ठेवलेला असतो त्या भिंतीच्या आजूबाजूला एक रिद्धी आणि एक सिद्धी म्हणून आपल्या ते दोन टिळे लावायचे असतात, एक कुंकवाचा आणि हळदीचा. असं लावल्याने आपल्या घरामध्ये रिद्धी सिद्धी माता स्थापित होते, ते आपल्या घरामध्येच राहतात आणि गणपती बाप्पा बाहेर निघतात असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे कधी पण गणपती बाप्पाची जर तुम्ही पूजा करणार तर आपल्याला हळदीचा कुंकू आणि एक हळदीचा आणि एक कुंकवाचा असा टिळा दोन एक दोन दोघी साईडना लावायचा आहे. असं केल्याने सुद्धा तुमच्या घरामध्ये धनसंपदा वाढेल, रिद्धी सिद्धीचा आशीर्वाद अखंड तुमच्या घरामध्ये राहील. आता मी तुम्हाला सांगते, दुर्वा अर्पण करताना कधी पण गणपती बाप्पाच्या तुटलेल्या दाताकडेच दुर्वा अर्पण करायची आहे. कारण की राक्षस जे होते त्यांच्याशी युद्ध करताना गणपती बाप्पांचा दात तुटला होता, तो दाताची खूप लाही होत होती ती, त्यामुळे ते दाताला शांतता मिळावी म्हणून दुर्वा अर्पण केलेली गेलेली आहे आणि त्यांना शांतता मिळाली आहे म्हणून दुर्वाला आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. जो कोणी व्यक्ती तुटलेल्या दाताजवळ दुर्वा अर्पण करतो त्याच्या जीवनातल्या सगळ्या टेन्शन दुःख नाहीसे होतात, त्याच्या घरामध्ये सुख शांती नांदते. म्हणून तुटलेल्या दाताजवळ नेहमीच गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायची असते. गणपती बाप्पांना गणपती अथर्व शीर्षमध्ये असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे, उल्लेख झालेला आहे की गणपती बाप्पांना ज्यावेळेस आपण दुर्वा अर्पण करतो तर ते दुर्वांचा वरचा जो अंकुर असतो तो आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये जसा कुबेरचा भंडार वाढतो, कुबेरचे धन दौलत वाढलेला आहे, कुबेर जसा श्रीमंत आहे तसा आपण श्रीमंत होत चालतो. म्हणून संकष्टीला बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पाला जे दुर्वा असतात त्यांचा अंकुर वाहत जा, त्याच्याने आपल्या घरामध्ये सुद्धा धनसंपदा वाढेल, आपण सुद्धा कुबेर सारखं धनवान लखपती होणार असं म्हटलं गेलेलं आहे. आणि गणपती अथर्व शीर्षमध्ये असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की ज्या वेळेस आपण गणपती बाप्पाला शुद्ध तूप अर्पण करतो, नैवेद्य अर्पण करतो, तर हे नैवेद्य जर आपल्या मुलांनी दुसऱ्या दिवशी ग्रहण केलं किंवा एखाद्या वस्तूमध्ये टाकून आपण जे खाल्लं तर मुलांची बुद्धी तीक्ष्ण होते, तेज होते, अभ्यासामध्ये ते कधीच मागे राहत नाही, खूप पुढे जातात. त्यामुळे कधी पण तूप अर्पण करताना त्या तुपाचा उपयोग तुम्ही अशा प्रकारे करायचा आहे. संकष्ट चतुर्थीला वगैरे तुम्ही गणपती बाप्पांना अशा प्रकारे तूप अर्पण करायचं आणि आपल्या मुलांना खायला द्यायचं. गणपती अथर्वशीर्षमध्ये असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की गणपती बाप्पाला मोदक जर आपण अर्पण केले, गणपती बाप्पांना 21 51 मोदक अर्पण केले तर आपल्या मनातली इच्छा पूर्ण होते आणि आपल्या मनातली जी इच्छा आकांक्षा आहे ती नक्कीच पूर्ण होते, असं सुद्धा गणपती अथर्वशीर्षमध्ये सांगितलेलं आहे. तर नक्कीच असेल तर गणपती बाप्पांना 11 गुळाचे मोदक तुम्हाला करता येत असेल तर गुळाचे करा, तिळीचे करा, नाही तर आपले याचे असतात बघा शेंगदाण्याचे तसे करा, नाहीतर आपण साधे जे घरामध्ये करतो उकडीचे वगैरे, नाहीतर दुसरे मोदक करतो तसे मोदकांचा नैवेद्य नक्कीच गणपती बाप्पांना दर संकष्ट चतुर्थीला अर्पण करा. तुमच्या मनातली इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. गणपती बाप्पांना आपल्याला अजून काय करायचं आहे तर आता मी तुम्हाला 21 जुड्यांचा उपयोग सांगते. बघा, गणपती बाप्पांना 21 जुड्या ज्या असतात त्या का अर्पण करतात? बघा, आपल्या घरामध्ये संकट दुःख नाहीसे व्हावे, आपल्या घरामध्ये संकट येऊ नये, असं एकही घर नाही की जिथं संकट येत नाही, पण ते संकटांचं निवारण व्हावं याच्यासाठी आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहावा, रिद्धी सिद्धी आपल्या घरामध्ये नांदावी, अमोद प्रमोद यांचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहावा, त्याच्यामुळे आपला वंशवृद्धी व्हावी, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या घरातल्या दुःखांचा कष्टांचा नाश व्हावा, याच्यासाठी हा 21 दुर्वांचा उपयोग आपल्याला करायचा आहे. कसा करायचा बघा, ज्या 21 दुर्वा असतात तर 21 दुर्वा म्हणजे 21 जुड्या 21 जुड्या करायच्या दुर्वांच्या, 21 21 21 अशा 21 जुड्या करायच्या. 21 जुड्या झाल्यानंतर अशा 21 21 दुर्वा घ्यायच्या, तशी अशी एक जुडी करायची, अशा 21 जुड्या करायच्या. 21 जुड्या झाल्यानंतर गणपती बाप्पांसमोर बसायचा, त्यांचा अभिषेक झाल्यानंतर त्यांना स्थापित करायचं, त्यांना गंध टिळा वगैरे लावायचा, धूप दीप लावायचं आणि तिथं आपण बसायचं आणि हातामध्ये उजव्या हातामध्ये एक जुडी घ्यायची. एक जुडी घेतल्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. नसेल येत तर युट्यूबवर लावा आणि एक गणपती अथर्व शीर्ष झाल्यानंतर ती जुडी गणपती बाप्पांना अर्पण करा. पाया जोड नका करू, डोक्यावर करा, नाही तर एखाद्या डिशमध्ये करू शकतात. अशा प्रकारे अर्पण करा. अशा 21 जुड्या तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. 21 जुड्या अर्पण झाल्यानंतर मनोभावे श्रद्धेने त्यांची प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातले दुःख कष्ट नाहीसे होऊ द्या, माझ्या मुलांची प्रगती तीक्ष्ण होऊ द्या आणि तुमचा आशीर्वाद माझ्या घरामध्ये सदैव अखंड राहू द्या असं म्हणायचं आहे. आणि दुर्वा अर्पण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या दुर्वा उचलायच्या आणि बाकीच्या तुम्ही भले एखाद्या कुंडी वगैरे मध्ये लावू शकतात किंवा निर्माल्यामध्ये टाकू शकतात, पण त्याच्यातली एक दुर्वा घ्यायची आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ लावायची. असं केल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती येणार नाही आणि तुमच्या घरामध्ये कधी नकारात्मक शक्ती प्रवेशच करणार नाही असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. बघा, गणपती बाप्पांचे जे दुर्वा असतात त्या अत्यंत महत्त्वाच्या सुद्धा मानले गेलेले आहे. गणपती बाप्पांच्या दुर्वा जर आपण आपल्या घरामध्ये लावल्या, बघा उत्तर पूर्वकडे जर लावल्या त्या दुर्वा, बघा आपण आता बाहेर जाऊ शकत नाही, बाहेर दुर्वा मिळत नाही, तर आपण बाजारात सुद्धा कधी कधी आणल्या जात नाही, तर आपल्याला वाटतं की गणपती बाप्पांना आपल्याला दुर्वा अर्पण करायची आहे, तर काय करायचं, आपल्या एखाद्या कुंडीमध्ये दुर्वा लावायच्या. त्यांचं जी जागा आहे, ती दिशा आहे ती म्हणजे उत्तर पूर्व. उत्तर पूर्वमध्ये जर तुम्ही दुर्वा लावल्या तर तुमच्या घरामध्ये धनसंपदा वाढते आणि तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही, नकारात्मक शक्ती तुमच्या घरामध्ये येतच नाही दुर्वा लावल्याने. त्याच्यामुळे आपल्याला उत्तर पूर्वमध्ये दुर्वा लावायचे आहे, खूप अत्यंत लाभदायी सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे आणि नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना आपल्या मनातली इच्छा पूर्ण व्हावी याच्यासाठी 21 जे तांदूळ आहे त्यांना लाल करून घ्यायचे. एक एक तांदूळ हातात ठेवायचा, ओम गण गणपते नमः किंवा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं, गणपती बाप्पांना व्हायचं आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती मागायची आहे. ती नंतर ना संपूर्ण एक एक करून ते 21 दाणे गणपती बाप्पाला वाहून द्यायचे आणि नंतर ना दुसऱ्या दिवशी ते संपूर्ण गोळा करायचे, एक लाल कलरच्या कापडामध्ये ठेवायचे आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात. असं केल्याने सुद्धा तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होते आणि नंतर ना दुसऱ्या वेळेस ते विसर्जन करून टाकायचे, परत तसाच उपाय करायचा. असं करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.